नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, बॉलिवूडचे लोकप्रिय दिग्दर्शक आणि सेन्सॉर बोर्डाचे माजी अध्यक्ष असलेले पहलाज निहलानी सध्या त्यांच्या खळबळजनक वक्तव्यामुळे चर्चेत आहे. त्यांनी बॉलिवूडमधील कलाकारांची पोलखोल करत बडे बडे कलाकार सेटवर कसे वागतात याबद्दल सांगितलं आहे. त्यातही हे कलाकार सिनेमांच्या कास्टिंगमध्येही दखल देतात असं सांगितलं आहे. याबाबतीत त्यांनी एका मोठ्या अभिनेत्याचं नाव घेतलं आहे. यासोबतच अभिनेत्यांच्या वाढत्या मानधनाबाबतही ते बोलले आहेत. पहलाज निहलानी यांनी लर्न फ्रॉम the legend यांनी एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. यात बोलताना ते म्हणाले, इंडस्ट्रीतील वर्क कल्चर अवाजवी मागण्यांमुळे पूर्णपणे बदललं आहे. जिथे एक व्यक्ती काम करत होता तिथेच आता दहा लोक काम करत आहेत. आधी एक व्हॅनिटी असायची, पण आता अभिनेत्याला सहा व्हॅनिटी लागते. एक्सरसाइजसाठी एक, किचनसाठी एक, मीटिंगसाठी वगैरे. सहा व्हॅनिटी व्हॅन मागणाऱ्यांना खरंच लाज वाटली पाहिजे. आधी कलाकारांसोबत मेकअपमन असायचे, आता त्यांना हेअरड्रेसर हवे. इतकंच नाही तर आरसा पकडण्यासाठीही एक व्यक्ती त्यांना हवा असतो. बिनकामाचं दीड लाख रुपयांचं बिल ते तुमच्यासमोर आणून ठेवतात. ते पुढे म्हणाले, आधी आधी कलाकार घरूनच जेवणाचा डबा आणायचे, पण आता त्यांना डाएट फूड हवं असतं. रात्री ड्रग्ज घेतात आणि सकाळी डाएट फूड. आधी दिग्दर्शक आणि निर्माते कास्टिंग ठरवायचे, पण आता अभिनेतेही कास्टिंगमध्ये दखल द्यायला लागले आहेत. माझ्या सिनेमात कास्टिंगमध्ये लक्ष घालणारा पहिला हिरो होता अक्षय कुमार. दोन हजार दोन साली तलाश सिनेमात आम्ही काम केलं. अक्षय मला म्हणाला, सिनेमा उद्याच सुरू करायचा सिनेमा उद्याच सुरू करायचा तर करा आणि तुम्हाला हवं ते मानधन तुम्ही मला देऊ शकता. फक्त या सिनेमात करीना कपूरलाच घ्या. पहलाज यांनी सांगितलं, माझ्या करिअरमध्ये असं पहिल्यांदाच घडलं की एक अभिनेता त्याला हवी असलेल्या अभिनेत्रीला कास्ट करण्याची मागणी करत आहे. हा सिनेमा तेव्हाच्या सर्वात महागड्या सिनेमांपैकी एक होता. बावीस कोटींच्या बजेटमध्ये हा सिनेमा बनला आहे.